बघा मित्रांनो, या बैलाचा सौदा चालू आहे, बघू शकता. या बैलाचा सौदा चालू आहे लाईव्ह, बघू शकता मित्रांनो. लाईव्ह सौदा बघू शकता मित्रांनो. ठोकले. केवढ्याला ठोकली?
ते 1.45.
1.45 ठोकली बघा मित्रांनो बैल गावरांमध्ये. दाताला कशात भाऊ? सहा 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 आहेत दाताला. 1.45 ठोकले बघा. शिवाभाऊ यांच्या दावणीचे बैल होते. 1,45,000 ठोकलेले आहेत.
चला दादा, आता पाहायचं नसते, आता घरी न्यायचे लावायचे मग पाहायचे.
बाबू तुम्ही घेतले काय?
हो.
केवढ्याला घेतली भाऊ?
1.40. 1.40.
1.40 घेतली बघा मित्रांनो. शिवाभाऊच्या दावणीवरचे आहेत काय?